सुभाष अण्णा बाबुराव कुल कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय केडगाव येथे महाराष्ट्र ऐतिहासिक परिषद. दौंड तालुक्यातील केडगाव येथे नेता शिक्षण प्रसारक मंडळाचे सुभाष अण्णा बाबुराव कुल कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय येथे महाराष्ट्र ऐतिहासिक परिषदेचे आयोजन. ऐतिहासिक परिषदेदरम्यान ऐतिहासिक वास्तू, नाणीमोडी लिपी, शिवकालीन शस्त्रास्त्रे यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या परिषदेचे औचित्य साधून सदरील प्र परिषदेसाठी प्रामुख्याने शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर अवनीश पाटील हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. नेता शिक्षण संस्थेचे सचिव धनजीबाई शेळके, अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेच्या माजी अध्यक्ष पवार मॅडम यांनी दीप प्रज्वलन केले. प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर पांडुरंग बलकवडे आणि डॉक्टर जयसिंगराव पवार हे उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नंदकुमार जाधव यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविकपर भाषण केले. तसेच ऐतिहासिक आणि शस्त्रास्त्रांचे संकलक जगदाळे सुजित पोखरणा यांनी आभार मानले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.